नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. मी आपल्या सोबत आज चर्चा करणार आहे स्वार्थी राजकारणी नेत्याची व प्रामाणिक कार्यकर्त्यांची. आज प्रत्येक नेत्याला वाटायला की कार्यकर्ता बेमान झाला, पण तसं नाही. आपण कसं आहात हे विचार करणं खूप गरजेचं आहे. लोकाला वाईट म्हणत बसू नका. आपण शोधा आपल्यामध्ये काय गुण आहेत, काय द्वेष आहेत. अरे बुरा ढूंढने मैं निकला, बुरा ना मिला मुझको कोई. बुरा ढूंढने मैं निकला, बुरा ना मिला मुझको कोई. जब मैं अपना दिल खोजा तो मुझसे बुरा ना कोई. लोकाला वाईट म्हणत बसण्यापेक्षा आपण किती वाईट आहे शोधा. लोकाच्या संकटात मदत करा, लोकाच्या सुखादुखामध्ये धावून जा, लोकांना विचारा कसं काय चाललंय, काय परिस्थिती म्हणते, बरं चाललंय ना, ठीक आहे, या ऑफिसला या, कसल्याही अडचणीमध्ये हाक द्या, मी आपल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करेन. अरे या चार गोष्टीसाठी माणसं मराय तयार होतील तुमच्यासाठी, पण तुमच्याकडे घमेंडी एवढी आहे की माझ्यासारखा नेताच कोण नाही. टाईट कपडे घालायचे, टापटीपणामध्ये राहायचं आणि हळूच बोलायचं, असं काय चाललंय. नकली बोलणं लोकांना वळखू येत आहे. फक्त आपल्या पाठीमागं माणसं अचानक आले पाहिजेत, फक्त स्वार्थ साधण्यापुरतं ज्या दिवशी काम असेल आणि आपला मुद्दा साध्य करायचा त्याच वेळेस फोन करणे आणि त्या कार्यकर्त्याला आपल्याकडे बोलवून घेणे. ती कार्यकर्ता बिचारा प्रामाणिकपणानं आपल्या नेत्याचा कार्यक्रम आहे म्हणून तो कार्यकर्ता जातो, पण तिथं गेल्यावर सुद्धा तसंच वागायचं, घमेंडीनच, मोकळं नाही, खळखळीत नाही. कसं होणार संघटन कौशल्य, कसा वाढणार पक्ष? नेमकं संघटन कौशल्य कसं करायचं?
जोपर्यंत तुम्ही राजकारणी ज्यांना ज्यांना लोकनेता बनायचंय, निवडणुका लढवायच्यात, निवडून यायचंय आणि भरपूर पैसे कमवायचे, स्वार्थ साधायचा आहे, अशा माणसाला माझी विनंती आहे, निश्चित मोठं व्हा, मोठं व्हा, पण त्या कार्यकर्त्यांना कधीच विसरू नका, कारण त्याच कार्यकर्त्यांच्या मतामुळे तुम्ही मोठं झालेला असतात. तो कार्यकर्ता आहे म्हणून हा नेता आहे. कार्यकर्ता नसल्यास नेत्याला किंमत नसते. तुम्हाला माहित नसेल, असेल, सगळ्या दुनियाला माहित आहे. बाजीप्रभू सोबत फक्त 500 मावळे होते. पन्हाळगडाला वेढा टाकला होता. शिवाजी महाराजांना त्या वेढ्यातून बाहेर काढायचं होतं. खूप चालाकीने पन्हाळगडातून शिवराय बाजूला पडले. सोबत 500च मावळे होते. घोडखिंडीमध्ये बाजीप्रभूने 150 मावळे शिवरायांसोबत दिले आणि शिवरायांना सांगितलं, विनंती केली, राजा तुम्ही विशाळगड गाठा, मी ही घोडखिंड अडवून ठेवतो. दुश्मनाची फौज 40,000ची होती. बाजी प्रभूजवळ अवघे 150 माणसं होते. बाजी प्रभूने चातुर्याने प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मावळा कुठं ठेवायचा हे ठरवलं. 50,000 लोकाला अडवून ठेवण्याची जबाबदारी आता बाजी प्रभूजवळ होती. शिवरायांना शेवटची कडकडून मिठी मारली आणि शिवरायांना सांगितलं की राज, लाख मरावे पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजेत. राज, तुम्हाला स्वराज्य स्थापन करायचे आहे, अरे तिची सेवा करायची आहे. माझ्यासारखे हजार बाजी मेले तर बेहतर, पण शिवराय जिवंत राहिले पाहिजे. तशाच पद्धतीनं कार्यकर्ता आज प्रत्येक पक्षासाठी, आपल्या नेत्यासाठी मराय तयार आहे. पण नेता तसा वागतो काय? नेता बेईमान आहे, स्वार्थी आहे, कपटी आहे, मगरुरी आहे, मनमोकळपण नाही, खळखळीत वागत नाही.
जो नेता खळखळीत वागतो, लोकांच्या सुखादुःखामध्ये जातो, लोकांच्या अडचणी जाणून घेतो, त्याला अडचणीत काढतो, अडचणीतून त्याला बाजूला काढतो, तो पक्षामध्ये लोकनेता बनतो, देव बनतो. लाखो माणसं त्या नेत्यासाठी मराय तयार असतात. ते शिवछत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांच्यासाठी लाखो मावळे मराय तयार होते आणि आता नेता कधी मरेल म्हणून वाट पाहणारे कार्यकर्ते आहेत. फरक बघा, एका बाजूला स्वार्थ आणि शिवरायांच्या बाजूला निस्वार्थ. शेतकऱ्याच्या काडीला धक्का नाही लागला पाहिजे एवढी काळजी घेणारा राजा. आणि आता महाराष्ट्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या तिजोरीमध्ये रुपया नाही राहिला पाहिजेत, सगळेचे सगळे पैसे आपल्याकडे आले पाहिजे. जेवढे पैसे काढता येईल ते तेवढे काढायचे, आपल्या सहकारी मित्रमंडळीला, उद्योगपतीला द्यायचे. ज्याने ज्याने आपल्याला निवडणुकीमध्ये पैसा पुरवला, निवडणुका लढवण्यासाठी, जिंकण्यासाठी, त्या सगळ्याला सांभाळण्याचं काम आपल्याला करायचं आहे. म्हणजे मतदार सर्वसामान्य भारतातला मरावा आणि माझा स्वार्थी गुतेदार, स्वार्थी उद्योगपती जगावा, अशीच भावना या देशामध्ये. सर्वसामान्य माणसं खरे मरायले आणि जे देशाशी बेमानी वागतात ते चरायले. अशा बेमान माणसाला अडवण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षातल्या नेत्याने आपल्या पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी सर्वसामान्य एक एक कार्यकर्ता जोडणं गरजेचं आहे. कार्यकर्त्याच्या पाठीवर थाप मारा, कार्यकर्ता जीवाचं रान करेल, घरातला पैसा खर्च करेल, पण तुमच्यासाठी मरण्यास तयार होईल. फक्त तुम्ही बोलाल तसं वागा. या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. आता लोकाला वाईट म्हणत बसू नका. आपण कसं वागलात याचा सुद्धा अंदाज घ्या, कसं वागतो आपण. आपल्या कार्यकर्त्याला पुढं न जाऊ देण्याचं षडयंत्र सातत्यानं आखत असतो. माझ्यापेक्षा मोठा कुणी झालाच नाही पाहिजे. अरे न मोठा होऊ द्या, पण सोबत तर घ्या त्याला, कारण तुम्हाला साथ देणारा तो कार्यकर्ता आहे. खांद्याला खांदा लावून काम करणारा कार्यकर्ता आहे, प्रसंगी मरणारा कार्यकर्ता आहे, पण तुम्हाला उभं करणारा कार्यकर्ता आहे. हे लक्षात घ्या. म्हणून राजकारणातल्या नेत्याला ज्याला ज्याला निवडून यायचंय, नेता बनायचंय, लोकनेता बनायचंय, अशा सर्वच कार्यकर्त्यांनी स्वतःला नेता म्हणून घेणाऱ्या कार्यकर्त्यांनी विचार करा, आपल्या सोबत असणाऱ्या सर्व सवंगडी, या सवंगड्यांना सन्मानाची वागणूक द्या आणि तुम्ही सन्मानित व्हा. तुमचा सत्कार करण्यासाठी, तुम्हाला पुढं पाठवण्यासाठी, तुम्हाला तिकीट नाही मिळालं तर हजारो कार्यकर्ते तुमच्या पाठीमागं उभा राहून आपल्या तिकीट देणाऱ्या नेत्यावर दबाव टाकून आपल्या नेत्यांना तिकीट मिळवून घेण्याची पात्रता त्याच कार्यकर्त्यामध्ये असते. कार्यकर्ता जिवंत ठेवण्याचं काम, कार्यकर्ता सक्षम ठेवण्याचं काम, कार्यकर्ता स्वाभिमानी निर्माण करण्याचं काम नेत्यावर अवलंबून आहे. म्हणून नेता कसा असावा तर सर्व आपल्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन लढणारा, त्याच्या संकटात साथ करणारा, त्याचं सुख दुःख जाणून घेणारा आणि जसं बोलल तसं वागणारा प्रामाणिक कार्यकर्ता, त्यालाच भावी काळामध्ये लोकनेता बनवण्याचं काम आपला कार्यकर्ता, आपल्या पाठीशी असणारा प्रामाणिक कार्यकर्ता आपल्या नेत्याला लोकनेता बनवत असतो. हे पक्क राजकारण मनातून करणाऱ्या कार्यकर्त्याने लक्षात घ्यावं. कपटीपणा सोडून द्यावा, अहंकार सोडून द्यावा आणि मगरुरीपणा सुद्धा सोडून द्यावा. खळखळीत वागावं, सगळ्याला सोबत घ्यावं आणि पक्षाचं संघटन कौशल्य निर्माण करून आपल्या पक्षाच्या नेत्याकडे आपलं चांगुलपणाचं नाव तिथपर्यंत पोचावं आणि ते पोचवणारे आपले कार्यकर्ते असतात, त्या कार्यकर्त्याला त्या नेत्याने सांभाळावं, एवढीच अपेक्षा या छोट्याशा व्हिडिओमधून मी पक्ष चालवणाऱ्या जिल्हा अध्यक्षापासून, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षापासून, मुख्यमंत्र्यापासून, सरपंचापासून सर्वच या प्रमुख नेत्यांना ही विनंती करतोय, बाबांनो, पक्षात काम करणाऱ्या सर्वच कार्यकर्त्याला सोबत घेऊन काम करा, त्याच वेळेस आपण लोकनेता बनतो. नसेल तर आपण ज्या वेळेस निवडणुकीला उभारतो त्यावेळेस चिखलाचे माणसं करून मतदान करण्यासाठी तयार करणार आहात का? का जिवंत माणसाला तुम्ही आपले माणसं म्हणून सांभाळणार आहेत, याचाच विचार करा. कारण जिवंत माणसं तुम्हाला मतदान देणारे असतात, तुम्हाला नेता बनवणारे असतात, तुम्हाला लोकनेता बनवणारे असतात. म्हणून त्या सर्वसामान्य प्रामाणिक इमानदार कार्यकर्त्याला सांभाळण्याचं नेता बनणाऱ्या कार्यकर्त्याने काम करावं, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच समाजहिताचं काम करणारे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद.